नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपले जुने आधार कार्ड हे खराब झालेले असेल तर आपल्याला माय आधारच्या वेबसाईटवरने आपल्याला आधार PVC card कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, मोबाईलवरून अर्ज कसा करता येईल, ते आपल्याला घरपोच सेवा मिळते का नाही याची व त्यासाठी लागणारी किती फी आहे याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी माय आधारची वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे व येथे जो आपला आधार क्रमांक मोबाईल नंबरची रजिस्टर असेल तो येथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर कॅप्चा दिलेला असेल तो कॅप्चा टाकून लॉग इन विथ OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTPवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला OTP येईल, तो OTP येथे टाकायचा आहे. रजिस्टर मोबाईलवरतीच OTP येईल, तो OTP येथे टाकायचा आहे व लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला खूप सारे ऑप्शन दिसतील. येथे आपण पाहू शकता, येथे आपल्याला डाउनलोड आधार हा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक करून आपण आपले आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. येथे खाली आपल्याला ॲड्रेस अपडेट हा ऑप्शन दिसेल. येथे याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपला आधार कार्डवरचा ॲड्रेस अपडेट करता येईल. येथे आपल्या बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर आपले कोणत्या बँक खात्यामध्ये आपले बँक स्टेटस सीडिंग आहे, म्हणजेच आपले कोणत्या बँक खात्याशी आपले आधार कार्ड लिंक आहे हे पाहायला मिळेल. इथे आपण पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया. अशा प्रकारे आपलं ज्या बँकेमध्ये खातं असेल व आधार कार्ड लिंक असेल येथे आपल्याला दाखवेल. तर इथे आपण खूप सारे ऑप्शन आहेत. येथे आपण आधार कार्ड अपडेट हिस्ट्री ही चेक करू शकता. तर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहे की येथे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहे की ऑर्डर आधार PVC card याच्यावरती क्लिक करायचं आहे. आधार कार्ड ऑर्डर करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपण पाहू शकता आपल्याला लागणारा चार्जेस किती आहे तो इथे दाखवलेला गेलेला आहे. PVC कार्डसाठी लागणारा चार्जेस हा 50 रुपये आहे. म्हणजे आपल्याला ऑर्डर करण्यासाठी PVC card order करण्यासाठी आपल्याला यांना 50 रुपये पेमेंट करावं लागेल. तर इथे आपण खाली पाहू शकता आपल्या आधार कार्डची सर्व माहिती इथे आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्याला आधार card PVC Aadhaar card update आपले ऑर्डर करण्यासाठी येथे नेक्स्टचा ऑप्शन दिसेल. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. येथे आपल्याला क्लिक करायचं आहे. गोलमध्ये या सर्कलमध्ये आपल्याला क्लिक केल्यानंतर मेक पेमेंट खाली हा ऑप्शन दिसेल, मेक पेमेंट. मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता आपल्याला पेमेंट करण्यासाठी खूप सारे ऑप्शन येतील. 50 रुपयाचं ट्रान्झॅक्शन आपल्याला इथे करायचं आहे. तर इथे पाहू शकता येथे आपल्याला नेट बँकिंग तसेच वॉलेट, UPI किंवा आपले क्रेडिट डेबिट कार्ड किंवा UPIवरने आपण याच्यावरती पेमेंट करू शकता. तर आपल्याला UPIवरती क्लिक केल्यानंतर सर्वांकडे UPI available असतो. UPIवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खूप सारे ऑप्शन पाहायला मिळतील. येथे आपण पाहू शकता गुगल पे, फोनपे, भीम UPI किंवा मोबिक्विक UPI किंवा ॲमेझॉन पे, खूप सारे ऑप्शन दिसतील. याच्यावरती आपल्याला ज्या पेमेंट करायचे आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे व येथे आपली UPI ID टाकून घ्यायची आहे. येथे UPI ID टाकायची आहे. आपल्या फोनपे उघडल्यानंतर आपल्या कॉर्नरमध्ये UPI ID असते, ती UPI ID इथे टाकायची आहे व UPI ID टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर UPI ID टाकून घेऊया. UPI ID टाकून झाल्यानंतर इथे व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. प्रोसीडचा ऑप्शन दिसेल. प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे आपण पाहू शकता आपल्याला ट्रान्झॅक्शन एक्सपायर म्हणजेच याच्यासाठी 15 मिनिट, कमीत जास्तीत जास्त 15 मिनिटामध्ये आपण हे ट्रान्झॅक्शन करू शकता. तर आपल्याला ज्यावरून आपण सिलेक्ट केलं आहे त्यावरची नोटिफिकेशनमध्ये आपल्याला येईल ट्रान्झॅक्शन कंप्लीट करण्यासाठी. तर त्याच्यावरती क्लिक करून आपण ट्रान्झॅक्शन कंप्लीट करू शकता. तर ट्रान्झॅक्शन करण्यासाठी इथे आपण पाहू शकता ऑप्शन आलेला असेल नोटिफिकेशनमध्ये देखील. तर ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल, ट्रान्झॅक्शन कंप्लीट करायचं आहे. आपल्याला ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल असा मेसेज दाखवेल. म्हणजे आपण पैसे पाठवल्यानंतर जे 50 रुपये फी आहे ती पाठवल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मेसेज येईल व आपल्याला आपले आधार कार्ड PVC आधार कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय झाला आहे अशा प्रकारे हे आपल्याला साध्या संदेशमध्ये म्हणजे साध्या मेसेजमध्ये आपल्याला मेसेज येईल. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.